नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे बाजार समितीचा म्हणजेच पुणे जिल्ह्यातील पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर आज पुणे बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. पुणे मोशी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक आहे नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. तर पुणे मोशीमध्ये लाल कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर इथे दोन हजार रुपये क्विंटल विकलाय. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी कांदा लोकल, तर आवक आहे एक्क्याऐंशी क्विंटलची. लाल कांद्याला कमीत कमी दर इथे सतराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. पुणे खडकी कांदा लोकल, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर अडीच हजार, सर्वसाधारण दर आहे सत्तावीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी आवक अकरा हजार पाचशे बावीस क्विंटलची, आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर एकोणावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय.